काय चालू आहे? कशाला गेले रे तिथं? आ काय आहे? खाली ये खाली. सुबा, ए subu, खाली ये माय. ये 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 ये. पकड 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 हिला, पकडा पकडा हिला, पकडा. ठेवा बांधून. ठेवायचं का बांधून? हां, ठेवायचं बांधून. तिथे गेले की पकडून घरात बंद करून ठेवतात मग. बरं आहे का ते? हां, ए, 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 काय एंट्री मारायचा विचार आहे आतमध्ये घरात? ये खाली ये. tappu काय, चल खाली उतर. हे सुबड तिथंच बसले घाबरून, आहे का? येडे कुठले. हे चल खाली, चल चल खाली. tappu काय चेक करतात, काय कोण हे केलेलं असते ते यांना वासावर समजतं. आता घरी बी कोण कोण येते ना बायका वगैरे, त्या जर परत आल्या तर मग पळत नाहीत घाबरून. फक्त भूमीला जास्त घाबरतात. ती टुन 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 पळते ना, त्याच्यामुळे तिला घाबरतात की तिला वाटतं ही कोण आहे छोटंसं, म्हणून तिला घाबरतात. पण येणारच नाही दिवसभर खाली. संध्याकाळी ती झोपलेली असली की मग येतात शांत झाल्यावर. मग आर्य अनुला बी असली तरी मग काय नाही फरक पडत त्यांना, बरोबर हे करतात, खेळतात त्यांच्याबरोबर. पण भूमीचा पाय जर वाजला ना पैंजणाचा, सुबी तर वरी लपून बघते तिला. मग रात्रीचं मग खाणं खाऊन जाते, एकदा खाल्लं की नंतर वरी ठेवायची मी प्लेट. पण सुसू वगैरे करायचं झालं संध्याकाळी सगळं मग बाथरूममध्ये. आता अंधार आहे बघा टप्या, इकडे तिकडे जाऊ नका, मला शोधाचं काम करायला लावू नका बाबा. कोण आहे? धरा धरा याला, धर धरा.
आहे का? काल सोडलंच नव्हतं, आज लईच वरडायला लागले म्हणून आता सोडावं लागले दोघं बी. हळूहळू हळूहळू पाय पुरते ते की कशी पळाली होती त्या दिवशी. हे बाबा चल मधी. टप्या सुबड्या.